Bhajap, Shiv Sena, Rashtrawadi Congress, R P I, Shivsangram आणि मित्र पक्षांचा पुणे जिल्ह्याचा पहिला संयुक्त मेळावा रविवार चौदा तारखेला म्हात्रे पुलाजवळील डी पी रस्त्यावरील शुभारंभ मंगल कार्यालयात दुपारी चार वाजता आयोजित करण्यात आल्याची माहिती भाजपचे प्रदेश सरचिटणीस मुरलीधर मोहोळ यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांनी घेतलेल्या निर्णयानुसार राज्यातील सर्व अडतीस जिल्ह्यांमध्ये संयुक्त मेळावे आयोजित करण्यात येणार आहेत. त्यानुसार हा मेळावा होणार आहे. प्रत्येक जिल्ह्याचा पालकमंत्री मेळाव्याला मार्गदर्शन करणार आहे. पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार या मेळाव्यात मार्गदर्शन करतील. लोकसभा निवडणुकीचे कामाचे व्यवस्थापन करणे, मोदी सरकारच्या लोकोपयोगी योजना, देशातील महायुती सरकारच्या योजना नागरिकांपर्यंत पोहोचवणे, तसेच पुणे जिल्ह्यातील लाभार्थींशी संवाद साधणे आणि विविध प्रकल्प व विकास कामांची माहिती नागरिकांना देणे अशा प्रकारचे नियोजन मेळाव्यात करण्यात आले आहे. घटक पक्षातील कार्यकर्त्यांमध्ये समन्वयाने काम व्हावे हाही मेळाव्याचा उद्देश आहे. यावेळी भाजपचे मुरलीधर मोहोळ, धीरज घाटे, संदीप खर्डेकर, आर पी आयचे परशुराम वाडेकर, ॲडव्होकेट मंदार जोशी, संजय सोनवणे, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष दीपक मानकर, सुरेश घुले, प्रदीप गारटकर, शिवसेनेचे शहराध्यक्ष प्रमोद तथा नाना भानगिरे, संजय मुशिलकर, किरण साळी, शिवसंग्राम संघटनेचे भरत लगड आदी यावेळी उपस्थित होते.
राज्यातील महायुतीचे सर्व घटक पक्ष यांनी एकत्रितपणे नेतृत्वानं निर्णय केला की संपूर्ण राज्यामध्ये छत्तीस शासकीय जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांमध्ये महायुतीच्या पदाधिकाऱ्यांचा, कार्यकर्त्यांचे मेळावे घ्यायचा. दिनांक चौदा जानेवारीला सगळ्याच संपूर्ण राज्यामध्ये एकूण छत्तीस जिल्ह्यांमध्ये हे मेळावे होत आहेत. त्याच धर्तीवरती आज पुणे जिल्ह्याची ही सगळी समन्वय समिती या ठिकाणी आपल्याला दिसती आहे आणि पुणे जिल्ह्याचा हाच मेळावा आमचा कोथरूडमधल्या म्हात्रे पुलानजीक असलेल्या घरकुल शुभारंभ लॉन्समध्ये होत आहे. त्याचीच माहिती देण्यासाठी आजची पत्रकार परिषद या ठिकाणी होती. देशामध्ये एन डी एचं सरकार, राज्यामध्ये असलेलं महायुतीचं सरकार हे जनतेच्या सेवेसाठी, सर्वसामान्य माणसाच्या कल्याणासाठी म्हणून अत्यंत यशस्वीपणे काम करत असताना आगामी निवडणुकीचं वर्ष आहे म्हणून संघटनात्मक पातळीवर सुद्धा सगळ्यांनी मिळून एकत्रित काम केलं पाहिजे हा याच्या मागचा उद्देश आहे. आणि म्हणूनच राज्यभरामध्ये हे सगळे मेळावे होत आहेत.
या मेळाव्यांना त्या त्या जिल्ह्याचे पालकमंत्री उपस्थित राहतील. त्यानंतर पुन्हा राज्यातले सहा जे आपले विभाग आहेत त्या सहा विभागामध्ये सहा मेळावे होतील आणि त्याच्यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार आणि बाकी सगळे घटकपक्षाचे आमचे प्रमुख नेते या विभागीय मेळाव्याला उपस्थित राहणार आहेत. सर्व संघटनेचे अध्यक्ष उपस्थित राहणार आहेत. अशा या मेळाव्याच्या निमित्तानं आगामी निवडणुकीच्या या वर्षाच्या विजयाचा संकल्प करण्यासाठी सगळे पदाधिकारी एकत्र येत आहेत.